मी परीक्षित मालखेडे, ATMA YouTube Channel Chandur रेल्वेमध्ये सर्व शेतकरी बंधूंचे मी स्वागत करतो.
नमस्कार, मी तालुका कृषी अधिकारी चांदुर रेल्वे. आज चांदुर रेल्वे कार्यालयात आपण रानभाजी महोत्सव असा कार्यक्रम शेतकरी बंधूंसाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये माननीय कानतोडे सर हे आपल्याला रानभाजीविषयी माहिती देणार आहे. तर आपण त्यांच्याकडून रानभाजीविषयी माहिती घेऊया.
मी दिनकर सोनाजी कानतोडे, राहणार उखेड पारडी, सध्या हल्ली मुक्काम अमरावती. हा माझा छंद असून हा छंद मी माझ्या वडिलोपार्जीपासून जोपासलेला आहे. माझ्या वडिलांनी मला हे याचं ज्ञान दिलं आणि त्याचे मी माझ्या जीवनात, माझ्या कुटुंबात त्याची अंमलबजावणी करत आहोत. तर तुम्हाला याच्यामध्ये जे वेगवेगळे, हां, ही भाजी ज्याला गौतम बुद्धांना जे ज्ञान प्राप्त झालं ते पिंपळाच्या झाडाखाली झालं. हे पिंपळाचं झाड आणि हे बहुगुणी आहे, बहुउपयोगी आहे. याचे कोवळे पानं तरी दररोज 2 पानं आपल्या खाण्यात आलं पाहिजे. त्या झाडाच्या भोवती 5 प्रदक्षिणा आपण फिरलं पाहिजे, म्हणजे शुद्ध हवा आपल्या शरीरात जाते. दुसरी भाजी कद्दू किंवा त्याला ग्रामीण भागामध्ये कोंबडा हा शब्द वापरतात. याची कोवळ्या पानाची भाजी करून, जसं पालकाची भाजी महिलांना माहिती आहे, तशी याची पण भाजी खायची आणि याचा पण उपयोग आहे. जेवढ्या ह्या रानभाज्या आहेत, मोशनेबल आहेत, पण त्याला प्रत्येक भाजीचा उपयोग आहे. काही डोक्याला पाहिजे, काही डोळ्याला पाहिजे, काही दाताला पाहिजे, काही पोटाला पाहिजे, काही टोंगळ्याला पाहिजे, अशा प्रकारच्या ह्या रानभाज्या आहेत. याला भुई आवळा म्हणतात. भुई आवळा प्रत्येकाला मोठ्या आवळ्याची ओळख आहे. त्याच्यामध्ये विटॅमिन्स कशी आहेत, पण त्याच धर्तीवर या आवळ्यामध्ये सुद्धा आहे. आमच्या कुटुंबामध्ये याच्या पानाची भाजी तयार करतात. पानाची भाजी करतात. इवन याचे पराठे करून आम्ही आमच्या कुटुंबात याचं सदैव सेवन करतो. आणि ही भाजी पोळ्यापर्यंतच खाण्याची असतो, पोळ्यानंतर ही भाजी खायची नसतो. याला फांदीची भाजी म्हणतात. याला फांदीची भाजी म्हणतात. भारतामध्ये 1972ला जो दुष्काळ पडला हे जगजाहीर आहे, माहिती आहे. त्यावेळेला जे लोक जिवंत राहिले ते एकमेव भाजी म्हणजे फांदीची भाजी. याची भाकरी तयार करून त्यावेळेला आपल्याकडे भारतामध्ये फक्त ज्वारी पिकायची, हायब्रीड शब्द नव्हता. तर त्यावेळेला याच्या भाकरी करून खाऊन आपलं जीवन जगले आणि 90-90, 100-100 वर्षाचे जीवन जगले. अशी ती फांदीची भाजी.
हे भाजी शेवगा, लोकांना शेवगाच्या शेंगाची ओळख आहे. शेंगाची भाजी खातात, त्याचे प्रकार असतात. कधी मसाल्याची भाजी करतात, कधी कढीमध्ये भाजी करतात. पण आमच्याकडे तर आमच्या कुटुंबामध्ये याचे पानाचे पराठेसुद्धा करतात. इव्हन याला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये फूल येतो, त्या फुलाची चटणी करून पण आम्ही लोक खातो आणि हे उपयोगी आहे. हे बाराही महिने मिळणारी वस्तू आहे, पण मोसम मोसममध्ये वेगवेगळ्या प्रकारची भाजी करून खाता येतो. हे फक्त एवढं सांगायचं आहे. तर ही हे बांबू जमिनीतून निघताना या साईजचं, या आकाराचा असतो आणि याचा जन्म आकाशात वीज कडकडल्यानंतरच होतो. ज्या वर्षी आकाशात वीज कमी कडकडली त्या वर्षी बांबूचं उत्पादन कमी होतो. हे केल्यानंतर याची वरची टरफलं काढल्यानंतर याचा आकार या साईजचा होतो. हे स्वच्छ पाण्यानं धुवून टाकायचं. धुतल्यानंतर याचे वडे तयार करतात, याची भाजी तयार करतात. याचं लोणचं हे खाण्याकरता तुमचा चंद्रपूर जिल्हा किंवा गडचिरोली जिल्ह्यामध्ये याचं खूप सेवन केला जातो. आणि त्यांची लाईफ जर तुम्ही पाहिलं तर खूप खूप 100-100 वर्षे लोक जगले, कारण ते हे रानभाज्या खात होते, बांबूच्या मोसममध्ये बांबू खात होते, वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या खात होते. हे गुळवेल आहे, नाव गुळवेल आहे, पण हे कधीही शरीरामध्ये शुगर वाढवू देत नाही. नाव गुळवेल आहे, गुळ गुळ म्हणजे गोड पदार्थ. पण ज्यांना डायबिटीजची आजार आहे त्या व्यक्तीने दररोज तरी आपल्या तोंड धुतल्यानंतर चहा पिण्याच्या आधी दोन पानं जरूर खावे, म्हणजे त्यांना डायबिटीजची गोळी खाण्याची गरजच पडणार नाही. तरोटा, याला तरोटा म्हणतात. पण या तरोट्याचं सेवन फक्त जून महिन्यामध्येच केलं पाहिजे. कारण जुन्या काळामध्ये अशी म्हण होती, देवबा मुतला आणि तरोटा फुटला. त्यात साधं पाणी जरी आलं एक तरी तरोट्याचा बी उगवतो, झाडं उगवते. ते दोन पानावर न खाता चार पानं ज्यावेळेस येतील त्यावेळेला खोडून याची भाजी करतात. त्या भाजीमध्ये अद्रक, लसण, सांबार, कोथिंबीर टाकून याची भाजी तयार करताना छान लागतो. म्हणजे वरणासोबतसुद्धा याची भाजी खाण्यात येते.
आज शहरी लोकांना किंवा ग्रामीण लोकांना कटोल्याची ओळख आहे, पण कटोले कुठं लागतात हे लोकांना माहिती नाही. कटोल्यामध्ये दोन असतात, पुल्लिंग आणि स्त्रीलिंग. पुल्लिंगला कुठल्याही प्रकारचा फळ येत नाही, फक्त फूल येतो. पण 10 झाडाच्या मधात एक झाड ते कंपल्सरी लावाच लागतो. आणि हे आता सध्या तरी 8 दिवस अजून तुम्हाला खाता येतो. हे जे रानभाज्या आहेत, ह्या रानभाज्यामध्ये पोळ्यापर्यंतच खाण्याच्या वस्तू आहेत रानभाज्या, बाकी मोसममध्ये वेगळ्या आहेत. तर हे याला कटोले, कोणी करटुले म्हणतात किंवा आमचे आईवडील याला रान कारले म्हणायचे. आम्हाला त्यांनी रान कारले म्हणून खाऊ घातले. नंतर शास्त्रीय याच्यात वावरल्यामुळे याला कटोले म्हणतात, म्हणून आम्हाला याची ओळख झाली. आणि याचं आम्ही प्लांटेशन कंदापासून केलेलं आहे. माझ्या शेतामध्ये कंद नेऊन मी याचं प्लांटेशन केलं आहे आणि हे बहुगुणी आहे, बहुउपयोगी आहे. हे प्रत्येकाने आपल्या खाण्यामध्ये याचा उपयोग करावंच. म्हणजे किती काही महाग असलं, जसं आपण 100 रुपयाची गोळी खातो ना, मग 100 रुपये पाव जरी कटोले असले तर ते कटोले आपल्या जेवणात आले पाहिजेत.